आदिवासी बांधवांसह प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिकांना विकासाच्या प्रवाहात आणणार. उच्चशिक्षित महिला उमेदवार अंकिता जयवंत शिद निवडणूक लढणार. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक नऊ हा महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. हा प्रभाग क्षेत्रफलाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा भाग आहे. डोंगर दऱ्याचा भाग जास्त असल्याने या परिसरात आदिवासी वाड्या वस्त्या मोठ्या प्रमाणात आहेत. खोपोली प्रभाग क्रमांक नऊमध्ये अनुसूचित जमातीचे आरक्षण पडले असल्याने या प्रभागातून आदिवासी समाजाच्या उच्चशिक्षित तरुणी आणि नवा चेहरा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत सिद निवडणूक लढवणार आहेत. प्रभाग क्रमांक नऊच्या अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत सिद नव्या विचारांसोबत नवा संकल्प आणि नवे ध्येय घेऊन आदिवासी समाजासोबतच सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन विकासकामे करण्यासाठी आपण निवडणूक लढवित असल्याच्या भावना व्यक्त केल्या. तसेच प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावे अशी विनंती प्रभाग क्रमांक नऊच्या अधिकृत उमेदवार अंकिता जयवंत सिद यांनी केली आहे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी अंकिता जयवंत शीत, आपल्या प्रभाग क्रमांक नऊमधनं उभी राहणारी शिवसेना पक्षाची आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाली चिन्हातून उभी राहणारी एक उमेदवार आहे. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे. मी ग्रॅज्युएटेड कंप्लीट आहे आणि सध्या मी लीगल प्रोफेशनमध्ये वर्क करत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर का मी कॅन्डिडेट जर सुशिक्षित आहे तर माझा जो मी प्रभाग निवडला आहे तो प्रभागसुद्धा त्याच प्रकारे सुशिक्षित व्हावा व जनजागृतीच्या दिशेने जावा पुढे. आणि जेवढा आत्तापर्यंत मी बघितलं आहे की जो हा प्रभाग आहे नऊ नंबर, हा मोस्टली आदिवासी वाडी साईड आहे. जरा आदिवासी जास्त लोक तिथे राहतात, आदिवासी धनगर वगैरे. तर त्यामुळे मला असं वाटतं मी स्वतः एक आदिवासी असताना मी खूप चांगल्या प्रकारे त्यांना समजू शकते किंवा त्यांना प्रगतीच्या दिशेने नेऊ शकते. त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, लाईट, पाणी किंवा इतर काही सोयी, रस्ते वगैरे, तर माझ्या मते त्या सध्या तरी एवढ्या काही इम्प्रूव्हमेंटमध्ये नाही आहेत. जर का मी ह्या पक्षामध्ये काम करायचं ठरवलं तर मला असं वाटतं की मी खूप चांगल्या प्रकारे इथे वर्क करेन. नक्कीच जेव्हा माझ्या निदर्शनात आला तेव्हा मीही ते बघण्याचा प्रयत्न केला की तिथे शाळा किंवा जी मुलांना जे युवा आहेत त्यांच्यासाठी खूप तिथे हे कमी आहेत, म्हणजे शिक्षणाचे मार्ग खूप कमी आहेत. आणि मला असं वाटतं की आदिवासी समाज हा कुठे ना कुठेतरी शिक्षणाच्या बाबतीत थोडा मागे पडतोय बाकी समाजापेक्षा. त्यामुळे मला असं वाटतं की ह्यामध्ये त्यांचाही काही दोष नाही. नगरपालिकेकडून काही सुविधा म्हणजे ज्या शिक्षणाच्या बाबतीत आहेत त्या कुठेतरी कमी पडत आहेत आणि मला असं वाटतं की मी एक सुशिक्षित युवा असून त्यामुळे मला असं वाटतं की मी सुद्धा त्यांना माझ्यासोबत घेऊन चालावं आणि त्यांना शिक्षणाच्या दिशेने पुढे न्यावं. मी त्यांना ही विनंती करेन की एक सुशिक्षित महिला म्हणून की त्या वाटचालीने आपल्याला चालायचं असेल पुढे तर मी त्यांना नम्र विनंती करेन की आपण मशालीच्या समोरचं बटन दाबून मला बहुमताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक नऊमधून जे लोकप्रतिनिधी निवडून गेले त्यांनी याच्या आधी काहीही विकास केलेला नाही आणि आम्ही जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा अधिकृत उमेदवार अंकिताताई शीत ह्या ज्या आहेत त्या सुशिक्षित असल्यामुळे त्या प्रभागातल्या लोकांच्या समस्या जाणून चांगल्या प्रकारे घेतील आणि त्यांना बरोबर घेऊन वि प्रभागाचा विकास करतील. तसेच आमचा उमेदवार हा सुशिक्षित असल्यामुळे, यंग असल्यामुळे, काहीतरी करण्याची उमेद त्याच्यात असल्यामुळे नक्कीच त्या प्रभागाचा विकास करेल.